संजय सूर्यवंशी, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मोखाळा येथील मी इयत्ता सातवीची विद्यार्थिनी आपल्यासमोर विषय मांडत आहे, सोशल मीडियाचा वाढता वापर विद्यार्थ्यांसाठी तारक की मारक. तर मित्रांनो, मी विषयाच्या दुसऱ्या अंगाने बोलणार आहे की सोशल मीडियाचा वाढता वापर विद्यार्थ्यांसाठी कसा मारक आहे. मित्रांनो, नाण्याला जशा दोन बाजू असतात तशा सोशल मीडियाच्या सुद्धा दोन बाजू आहेत. कारण कोणत्या गोष्टीचा योग्य वापर हा चांगला असतो, परंतु त्याचा अतिरेक हा वाईट असतो. मित्रांनो, सोशल मीडिया म्हणजे नेमकं काय की सोशल मीडिया म्हणजे असं डिजिटल तंत्रज्ञान आहे की जे व्हिज्युअल नेटवर्क आणि समुदायाद्वारे मजकूर आणि माहितीची देवाणघेवाण करण्यास अनुमती देते. खूप वेळ असतो इथे व्हॉट्सअपच्या स्टेटससाठी रात्र रात्र जागतो आम्ही, त्या फेसबुकच्या स्टोरीजसाठी, त्या फेसबुकच्या स्टोरीजसाठी जीव धोक्यात घालतो. कधी होण्यासाठी टिकटॉक स्टार, इन्स्टावर तर भीकही मागतो. एक तर लाईक ठोक ना यार, एक तर लाईक ठोक ना यार. मित्रांनो, सोशल मीडिया म्हटलं की आपल्या विविध चित्रे समोर येतात. कित्येक वेळा सांगणारा तो फेसबुक, अफवा पसरवणारा व्हॉट्सअप, घरी मायबापाचे न ऐकणारा, आपल्या आयुष्याचा टायर पंक्चर झाल्यासारखा वाटतो तो म्हणजे युट्यूब, ज्याचे पहिले पान पाहू नये आणि शेवटचे पान वाचू नये असे वर्तमानपत्र ही सारी सोशल मीडियाची माध्यमे आहेत. मित्रांनो, सोशल या शब्दाचा अर्थ खरं तर सामाजिक असा होतो, परंतु कर्तव्याचे भान आणि जबाबदारीची जाण नसणारा असा युवक, असा विद्यार्थी जेव्हा अजाणतेपणे सोशल मीडियाचा वापर करतो ना, तेव्हा मात्र समाज चित्रात बेरंगाचा अपमान असं मी म्हणते. मित्रांनो, मी तर म्हणते विद्यार्थ्यांना सोशल मीडियाचं कामच काय, पण नाही, आता प्रत्येक तरुण तरुणी, विद्यार्थी विद्यार्थिनी सोशल मीडियामध्ये एवढे गुंतले, एवढे गुंतले की त्यांना आपल्या जबाबदारीचे भानच राहिले नाही. आणि म्हणूनच सोशल मीडियाचा अतिवापर तारक की मारक? तर मित्रांनो, हा वापर नक्कीच मारक ठरेल. खूपच बिझी असतो आम्ही युट्यूबचे व्हिडिओ पाहण्यासाठी, पण क्षणही नसतो आमच्याकडे आई बाबांशी बोलण्यासाठी, आई बाबांशी बोलण्यासाठी. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती, देव देशा धर्मापायी प्राण घेतला हाती, प्राण घेतला हाती. असा देशभक्तीचा वारसा इतरांना सांगणारी या देशाची युवा पिढी जेव्हा झिंग झिंग झिंगाट म्हणत सैराट होते, मैदानावरील खेळापेक्षा, ग्रंथालयातील पुस्तकापेक्षा, कुटुंबातील संस्कारापेक्षा आणि व्यक्तिमत्वातील जडणघडणीपेक्षा सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत chatting, message setting, video calling, post sharing, selfie अशा मोबाईल आणि सोशल मीडियाच्या मोह जाळ्यातच विद्यार्थ्यांची म्हणजे युवा पिढीची ऊर्जा संपून जाते. आणि शिवाजी महाराज, संभाजी महाराज, तानाजी मालुसरे, डॉक्टर सुभाषचंद्र बोस अशा सुरांचा आणि वीरांचा ऐतिहासिक वारसा सांगणारे या देशाचे युवक जेव्हा 3G, 4G, 5G, rummy, PUBG सारख्या मोबाईल गेम मध्ये आपला जीव गमावून बसतात आणि व्यासपीठाला विषय मिळतो की सोशल मीडियाचा अतिवापर तारक की मारक. तर मित्रांनो, नक्कीच मारक आणि मारकच. जीमेल आणि व्हॉट्सअपची खाते विसरून जाते सगळेच नाते, विसरून जाते सगळेच नाते. मित्रांनो, हेलन केलर या जगप्रसिद्ध व्यक्तीला प्रश्न केला की अंधे होना इससे बुरी बात क्या हो सकती है? तेव्हा हेलनजीने उत्तर दिलं की आंखें होना फिर भी अंधे समान जीना, इससे बुरी बात क्या हो सकती है. अगदी अशीच अवस्था आजच्या विद्यार्थ्यांची, आजच्या तरुणाची झाली आहे. कारण डोळे असून आंधळ्यासारखं आणि तोंड असून मुक्यासारखं जगणाऱ्या आजच्या तरुणाईला, आजच्या विद्यार्थ्यांना आपल्याच घरात थिएटर आणि आपल्याच आयुष्याचा सिनेमा झाला याचं भानच राहिलं नाही. आणि म्हणूनच सोशल मीडियाचा अतिवापर विद्यार्थ्यांसाठी घातक आहे. तो मारक आहे, मारक आहे आणि मारकच आहे. सकाळ, संध्याकाळ आणि दुपारी पबजी तर आमची लयच भारी, 24 तास कमीच आम्हाला, अशी ऑनलाईन दुनियाच न्यारी, अशी ऑनलाईन दुनियाच न्यारी. मित्रांनो, सोशल मीडियाच्या अतिवापरामुळे हे सगळं घडतंय. म्हणून आजचा विद्यार्थी हा ज्ञानार्थी न बनता केवळ परीक्षार्थी आणि मोबाईलचा ऑनलाईन साथी बनला. मित्रांनो, शुरू में इंसान आदतें बनाता है, लेकिन बाद में आदतें इंसान को बनाते हैं, इंसान को बनाते हैं. मित्रांनो, गंमत किंवा टाइमपास म्हणून सुरू झालेल्या कोणत्या व्यसनाचा शेवट जसा कॅन्सर मध्ये होतो, तशा सोशल मीडियावर दिवसभर ऑनलाईन असणाऱ्या तरुणाच्या नसा नसा सोशल मीडियाचा पूर्णपणे कॅन्सर बनला. खरंच एवढं सगळं घडताना तुम्हाला वाटते का सोशल मीडियाचा अतिवापर विद्यार्थ्यांसाठी तारक आहे? नाही ना, मुळीच नाही. म्हणूनच म्हणते, सोशल मीडियाचा अतिवापर विद्यार्थ्यांसाठी घातक आहे. तो मारक आहे, मारक आहे आणि मारकच आहे. धन्यवाद.